माझं नाव सुनीता. मी एक विधवा आहे आणि गेली दहा वर्ष झालं माझ्या घरामध्ये मी एकटीच राहते. मला दोन मुलं देखील आहेत आणि ती घराबाहेर हॉस्टेलला राहतात. मी घरी एकटीच असल्यामुळे एके दिवशी माझी दोन्ही मुले सुट्टीसाठी घरी आली आणि त्यांनी मला सांगितलं की आई, तू किती दिवस असे एकटीच राहणार? तू एक काम कर, कोणीतरी भाडेकरू बघ, जेणेकरून तुला दोन पैसे मिळतील आणि तुला कंटाळा पण येणार नाही. मी म्हणाले, अरे इतके दिवस झालं मी राहते, मला कशाचीच भीती वाटत नाही आणि भाडेकरूचा वेगळाच त्रास असतो. नको, असू दे, मी असंच म्हणाले आणि तो विषय तिथेच टाळला. माझ्या मुलांच्या सुट्ट्या संपल्या आणि ती पुन्हा हॉस्टेलसाठी निघून गेली. त्यांचे शिक्षण चालू होतं, त्यामुळे त्यांना हॉस्टेलला जाऊन राहावं लागायचं. परंतु माझ्या मुलांनी बोललेली गोष्ट मला आठवली, ती माझ्या डोक्यातून जाता जात नव्हती. आमच्या शेजारी राहणाऱ्या एका जोडप्याने भाड्याने दोन मुली ठेवल्या होत्या. त्यांचं त्या मुलींच्या पैशांमध्ये सर्व काही व्यवस्थित होत असायचं आणि त्यांना सोबतही झाली होती, कारण त्यांची देखील मुले बाहेरच्या देशामध्ये नोकरीसाठी होती. ती जोडपं एकटंच राहत होतं, त्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की आपण भाड्याने रूम देऊया. भाड्याने रूम दिल्यानंतर त्या मुलींची देखील त्यांना सोबत होईल आणि त्यांना पैसे देखील मिळू लागले. आणि मग माझ्या डोक्यात देखील तोच प्रश्न येऊ लागला आणि मी देखील भाडेकरू ठेवण्याचा निर्णय घेतला. परंतु ही गोष्ट मी माझ्या मुलांना सांगितलीच नाही. मी एका कागदावरती भाडेकरू हवे आहे अशी पाटी तयार केली आणि घराच्या बाहेर लावली. पहिले तर कोणीच आलं नाही आणि एक आठ दिवसानंतर एक जोडपं आलं. मी तशी एकटीच होते घरात, म्हणून मी म्हणाले कुठल्याही काम करणाऱ्या मुलाला भाडेकरू ठेवायचं नाही. एक तर मुलींना तरी ठेवायचं किंवा जोडप्याला तरी ठेवायचं असं मी मनात ठेवलं होतं, ठरवलं होतं आणि तसं झालं. एक जोडपं आलं आणि त्यांनी मला विचारलं. मी त्यांना सर्व पैसे वगैरे आणि नियम समजावून सांगितलं तर ते जोडपं म्हणालं, ठीक आहे, आम्ही दोन दिवसानंतर आमचं सर्व साहित्य घेऊन येतो, सर्व सामान घेऊन येतो. मला देखील खूपच आनंद झाला होता. माझ्या सोबतीला आता कोणीतरी असणार होतं. मी त्यामध्ये दोघांना विचारलं होतं की तुम्ही काय काम करता? त्यामध्ये तो मुलगा जो होता तो जॉब करत होता आणि त्याची बायकोही घरीच असायची. त्यामुळे मी म्हणाले ते मला सोबतच झाली आणि मी त्यांना लवकरात लवकर येण्यासाठी सांगितलं. म्हणून दोन दिवसांनी ते सर्व त्यांचा पसारा घेऊन आले. मी त्यांना त्यांच्या रूम वगैरे दाखवल्या आणि मलाही तुमची सोबत होईल तेवढेच बोलले. परंतु त्या दोघांच्यात ही गोष्ट वेगळी होती, ती म्हणजे त्या दोघांच्या वयात भरपूर फरक होता.
म्हणजेच मुलगा जो होता तो छत्तीस वयाचा होता आणि त्याची बायको जी होती ती मात्र अठ्ठेचाळीस वयाची होती आणि त्या दोघांच्यात तेवढा फरक होता. त्यामुळे मी त्या दोघांना जास्त काही बोलू शकले नाही. मी म्हणाले, ठीक आहे, तर नंतर कधीतरी विचारू. त्यानंतर हळूहळू सर्व दिवस चांगले जाऊ लागले आणि एक दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले आणि तेवढ्यात मला त्यांच्या रूममधून जोरजोराने ओरडण्याचा आवाज येऊ लागला. मी हळूच पाहण्यासाठी प्रयत्न केला तर तो तरुण मुलगा त्याच्या बायकोसोबत वेगळेच काहीतरी करत होता आणि हे पाहून मला धक्काच बसला. अठ्ठेचाळीस वय असून देखील त्या बाईला तो छत्तीस वर्षाचा तरुण जोरजोराने लागला होता आणि तीही मोठ्या मोठ्याने ओरडू लागली होती. तिच्या शरीरावर तो पूर्णपणे लागला होता आणि त्याला देखील खूपच छान वाटत होतं, हे दिसतही होतं. तेव्हाच मी समजून गेले, या मुलाने पैसे पाहूनच लग्न केलेले दिसते. कारण ती अठ्ठेचाळीस वर्षाची बाई भरपूर श्रीमंत होती. तिच्याकडे पैशाला काहीच कमी नव्हती. तरी देखील ती भाड्याने राहण्यासाठी का आली असावी असा मी विचार केला, असा माझ्या मनात विचार आला आणि मी दुसऱ्या दिवशी हीच गोष्ट तिला विचारण्यासाठी ठरवलं. तो मुलगा म्हणजे तिचा नवरा कामावरती गेल्यानंतर मी तिला बोलावून घेतले आणि म्हणाले, तुम्ही आणि तुमच्या नवऱ्यामध्ये वयाचा एवढा बदल कसा? त्याच्यावरती मला ती म्हणाली, अहो हे माझं दुसरं लग्न आहे आणि मी तिथेच ओळखून घेतलं. त्यानंतर मी पुढचं काहीच विचारलं नाही. मला सर्व काही समजलं, यामध्ये काहीतरी घोटाळा आहे. मी त्यांच्याकडून जास्त लक्ष देण्याचं सोडून दिलं आणि दोन चार दिवसानंतर पुन्हा मला तसाच आवाज येऊ लागला. माझी झोपच खराब करून टाकली. मला झोप येत येत नव्हती. काय करावे काय समजेना. त्यांना जाऊन कसं सांगावं हेच कळेना. मग मी रागाने उठले आणि जाऊन पाहिलं तर त्या तरुण मुलाने त्याच्या बायकोचा गळा पकडला होता आणि तो तिला जोरजोराने मारू लागला होता. आणि हे मी पाहिलं आणि मला राहवलंच नाही. मी ओरडले आणि त्याने ऐकलं. तो चटकन त्याच्या बायकोला सोडून माझ्याकडे आला आणि त्याने चक्क माझा गळा धरला. मला म्हणाला, काय करत होता? मी म्हणाले, ओरडण्याचा आवाज ऐकायला होता म्हणून मी पाहण्यासाठी आले होते. आणि तू हे काय करतोयस? ती तुझी बायको आहे ना, तिचा गळा पकडायला काय झालंय एवढं? त्यावर तो म्हणाला, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे? तो चक्क मला ओढत रूममध्ये घेऊन गेला. त्याची बायको कोपऱ्यात बसून पाहत होती आणि त्याने त्या रूममध्येच माझ्यावरती सा शारीरिक अत्याचार करायला सुरुवात केली. मीही तरुणच होते आणि मलाही कोणाची तरी गरजच होती आणि तीच गरज आज तो भागवणार होता.
आणि त्याने माझ्यासोबत तेच केलं. त्याच्या बायकोला ज्या पद्धतीने तो सुख देत होता त्याच पद्धतीने तो मलाही देऊ लागला होता. आणि त्यानंतर त्या दोघांनीही मिळून माझ्या सर्व घरातील वस्तू ह्या चोरी केल्या. मी झोपले होते, माझे पूर्ण अंग दुखत होते आणि तेवढ्यातच दोघांनी ती संधी साधली आणि ते दोघेही तिथून पसार झाले. मी सकाळी उठून पाहिलं तर घरात कोणीच नव्हतं. मी रूममधून बाहेर आले आणि बघितलं तर बऱ्याच गोष्टी इकडे तिकडे पडल्या होत्या. म्हणून मी इथे तिथे एक पैसे ज्या ठिकाणी ठेवले होते त्या ठिकाणी पाहायला गेले. तिथे एक रुपया देखील नव्हता. कपडे इकडे तिकडे पडले होते आणि ते दोघेही घरामधून पळून गेले होते. यावर मला काय करावे काहीच कळेना. मी शेजारील जोडप्याला बोलावून ही गोष्ट सर्व सांगितली. त्यांनी मला पोलिसांना तक्रार देण्यास सांगितले. मीही तेच केलं आणि पोलिसांनी मला सांगितलं की तुम्ही अशा जोडप्याला कसं काय ठेवलं? तुम्हाला त्यांच्यावरती संशय आला नाही का? जर तुम्हाला जराही संशय आला होता तर तुम्ही याच्या आधी आम्हाला सांगायचं. त्यानंतर मला समजलं की ते जोडपं असंच भाडेकरू म्हणून वेगवेगळ्या घरामध्ये जातं आणि त्या घरामध्ये लूट करून पसार होतं. माझ्यासोबत खूपच वाईट घडलं. माझी मुले शिक्षणासाठी बाहेर राहिली होती आणि त्यांच्यासाठीच ते पैसे ठेवले होते आणि ते देखील आता चोरी केले गेले. मला काही समजू लागलं नव्हतं. यानंतर मला एकच अद्दल घडाली. मी इथून पुढे कोणताही भाडेकरू ठेवणार नाही. मी असा निर्णय घेतला. माझ्यासोबत घडलेला प्रसंग खूपच वाईट होता. तो इतर कोणासोबतही घडू नये हीच अपेक्षा ठेवते. काळजी घ्या. धन्यवाद.